अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा तो काळा दिवस. त्या औरंग्याने वळवूत तुळापूर येथे संभाजी महाराजांना हाल हाल करून ठार मारले. आधी त्या औरंग्याने शंभूराजाचे डोळे काढले होते, जीभ काढली, संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली, त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला. त्यानंतर त्यानं राजाचं एक एक अवयव वेगळं करून औरंग्याच्या आज्ञेवरून त्याचा तो तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला. आतापर्यंत राजाचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांचा तो तुकडा झालेला देह आपल्याला सामावलेला पाहून जणू रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटत होतं. राजाचं ते एक शौर्यानं भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरारत होतं. आपल्या शंभूराजाचा देह विच्छिन्न अवस्थेत तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता. इतका शूर राजा, पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी जाण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती. औरंग्यानं तसा आदेशच काढला होता. त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर का शंभूराजाच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील जे राजाचे हाल झाले. औरंग्यानं दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यावरती लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरारत होती. रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते. आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवनदान केलं त्याच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती. पण लोक मात्र भीतीने आपल्या घरात लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई ही परटीनीचं काम करत होती. ती पाटलाच्या घरी कपडे धुवायचे काम करत असे. नेहमीप्रमाणे त्यादिवशी देखील ती पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली होती. जेव्हा ती धुणं धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्तानं माखलेले तुकडे काठी पडलेले दिसले. तिला प्रथमच कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजाचे आहेत. तिला असं वाटले की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले आहेत, कारण तिथे तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं. कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती आलं तेव्हा तिने ओरडून म्हटलं की माणसानं साऱ्या लाजा सोडल्या, आता अशी आतडं देखील पाण्यामध्ये सोडायला लागले. तेव्हा तिथे जवळच असलेले मेंढपाळ म्हणाले की आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजे संभाजी राजांचे आहे. काल औरंग्यानं राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकले. तू तिथे जाऊ नकोस. नाहीतर औरंग्याची लोक येतील आणि तुला पकडून नेतील. त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारी लोक आज घरात दडून बसली आहे. तू देखील घरी निघून जा. आपल्या संभाजी राजांच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागले. तशीच उठली आणि गावाकडे पळाली. ती दामाजी पाटलाच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजाच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सर्व गावातील लोक पाटलाच्या वाड्याभोवती जमा झाले. आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते. प्रत्येक जण अश्रू गाळत होता. तेव्हा देखील तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते. ते त्या नदीतून पुढे आले आणि म्हणाले की, आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकाचं रक्त हाडमास आपल्या गावात आलेलं आहे. हे असंच नदीकिनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलो आहोत. या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे. गोरखनाथाचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला, तुमचं बोलणं खरं आहे. आपल्या शिवाजी राजांनी आपल्यावरती, आपल्या मुलाबाळावरती, आपल्या मुलाखतीवरती केलेले उपकार कमी आहेत का? आज त्यांच्या लेकरांच्या आतडी कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पडावं आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं, हे शोभून नाही दिसत. तेव्हा तेथे बसलेले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटतं आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे. पण करणार काय? गावच्या सभोवताली चार पाच लाख मुघल सैनिकांचा तळ असलेला आहे. त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे. रक्त मासाला कोणी शिवू नये असं त्याने फर्मान काढलेलं आहे. तेव्हा एकानं म्हटलं, खरं आहे. कारण पंचक्रोशातील साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत तर मग आपणच पुढाकार का घ्यावा? हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकर खाऊन सगळेजण पडले होते. झोप तर तशी कुणालाही येत नव्हती. सगळेजण विचाराच्या गुंत्यामध्ये होते. पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनात पक्कं केलं होतं. ती सगळी पाटलिणीच्या वाड्यावर गेली. तिनं आजूबाजूच्या स्त्रियांना गोळा केलं. शिवाजी राजे आणि संभाजी राजांविषयी गोष्टी काढून ती एकमेकींना प्रोत्साहन देऊ लागली. राजाच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हेलावून गेलेले होते. असे बोलता बोलता रात्र झाली. पण कोणीही आपापल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं. आपण काहीतरी केलं पाहिजे हे एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती.
तेव्हा त्या पाटलिणीने मंदिरातील गोरखबुवांना बोलावून घेतलं. हे सारं पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोचला. आपल्या हातातली काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला. थोड्यावेळाने बोलू लागला की जर आम्ही संभाजी संभाजी महाराजांचं मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशहा करून करून आम्हाला करणार काय? गाव जाळेल इतकंच ना? आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारित संचारली. तेव्हा गोरखनाथ बुवा देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदीकिनारी एखादं बेवारस मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिली पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंदाने आवाज दिला आणि सांगितलं की इथे तर आपल्या शिवाजी राजाच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहे. आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत. ज्या राजाने आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तिथे आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू मायभवानी सळसळली सळसळली. चला नदीकाठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करू. आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ. सर्वत्र एकत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळभोर काळोख होता पण त्यावेळी त्या सर्व लेकीच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता. साऱ्याजणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा गलका दामाजी पाटलाच्या कानावर देखील गेला. आता आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले. तो आपल्या पत्नीसह म्हणाला, कारभारीणबाई, हे काय चाललंय? बादशहाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळलंय का तुम्हाला? तेव्हा पाटलीण म्हणाली, माझ्या शिवाजी महा राजांच्या लेकराचं मांस धारी गिधाडांना देण्यापरी ते आपण आपलं तर काय वाईट? असं गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर, निघला निघलो आम्ही. पाटलीण रागाने वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबरच जनाबाई आणि त्या वढू गावातील सर्व स्त्रीशक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली. त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोहोचले. सर्व अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशहाच्या फौजेची भीतीदेखील होती. बायांनी पाठीमागे पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती. त्या पुरुष मंडळीमध्ये दामाजी पाटील देखील होते.
आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाढ झोपी गेले होते. सर्व गावकरी दबकत दबकत त्या नदीच्या किनारी आले. तिथे त्यांनी कुडाचा चुल्हा पेटवला. मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजाचे कान, बोटे, हाताचा तुकडा असे एकेक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजाचे राजाचे येथील मांसाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले. त्या अंधारात ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले. काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कुणी शेकोटी आपलं, कुणी लाकूड फाटा आपला. दहनाची सर्व तयारी झाली. पण तेव्हा मात्र सर्वांना एकच प्रश्न पडला होता. राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडलं सोडायला तयार होते. पण जमीन की कोसभर अंतरावर होती. त्या जागेतून बादशहाचा तळ देखील अगदी जवळच होता. बाकीची जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरलेले होते. सर्व गाव एकमेकांकडे कुजबुजत होता. लोकांची ही कुजबूज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला. गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडं त्यानं बोट केलं आणि म्हणाला, ही आम्हा राजां महाराजांची वतनी जमीन. इथे आमच्या जमिनीत अग्नी द्या शंभूराजांना. समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांचे संकट आले तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्ही आम्हा गरिबांच्या ताटात घुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभूराजा, हे आम्ही विसरू शकत नाही. मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचले गेले. बादशहाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होते. म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्याताठ्या पोरांना तिथे उभे राहून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच अडवा. गोफणीतल्या दगडाने प्राण गेले तर चालतील, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळे येता कामा नये. फर्मान दिलं. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिलं. शंभूराजाच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. त्या ज्वाला त्या काळकुट्ट आसमानाला भेदू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडत होते. स्त्रिया धायमोलकून रडत होत्या. लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते. आरं रायगडच्या राजेश्वरा, कुठून कुठे आलास रे पाखरा? अरं शंभूच्या अरं शंभूराजा. सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या.
तांबड फुटायच्या आधी चिता बुजवली गेली. शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले. शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली. तो गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार यांचा मावसभाऊ. त्या जनाईचे, राधाई पाटलींचे, त्या गावातील लोकांचे आणि गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मरणार औरंग्या फक्त मेला, पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले. धन्यवाद.